सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व गावचे मान्यवर, आता सगळ्यांनी एवढी भाषणं केली आहेत की मी काय बोलावं असं काय ठेवलं नाही बा. या ठिकाणी गेल्या तीस वर्षामध्ये मी काय विकास केला काय नाही तुमच्या पुढं आहे सगळ्याच्या, त्याची उजळणी मी काय करणार नाही. पाणी आलं, कारखाना काढला, कारखान्याला चांगला भाव द्यायचा प्रयत्न केला. आपल्याला का ऊस सगळा संपत नाही म्हणल्यानंतर मी स्वतः काही लोकांना बारामती गुराला घाला, शिवाजी सावंतला घाला असं सांगणाऱ्यापैकी मी आहे. कारण शेवटी ऊस आपला गेला पाहिजे, चांगला दर मिळाला पाहिजे. आज शिवाजी सावंतांनी आपल्याला पाठिंबा दिला. आलेगावच्या कारखान्यातील सगळे माझे कर्मचारी असतील, सर्व अधिकारी असतील, हे सगळे आता आपल्या पाठीमागं उभा राहणार आहेत. त्यामुळं शिवाजीरावनी सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. काल दोन तीन सभेमध्ये त्यांनी आपल्याबरोबर भाषणं केलेली आहेत. तर अशा पद्धतीनं रयत क्रांती संघटना असेल, पहार संघटना असेल, अशा वेगवेगळ्या सगळ्या संघटनेने सुद्धा रामोशी समाजाची संघटना असेल, वडार समाजाची सम संघटना असेल. काल वडार समाजाचा मेळावा जर बघितला, दोन हजार लोक गोळा झाले होते, दोनशे गाड्या घेऊन तालुक्यात आले होते. म्हणजे अशा पद्धतीचं काम आपल्यावर विश्वास ठेवून इथले लोक करतायत. माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे की मी सहा टर्ममध्ये कुठलं राजकारण कटुतेचं केलं नाही. कुणी आला तर त्याला मदत करायची भूमिका मी घेतली. आमच्या पार्टीचा आहे, तुमच्या पार्टीचा आहे, येऊ नको, त्याला घेऊन ये, याला घेऊन ये, असं कधीही मी सांगितलं नाही. जो माणूस फोन करल त्याला सुद्धा मदत करायची भूमिका माझ्याकडनं झालेली आहे आणि तशीच पुढं सुद्धा राहील, एवढं मी आपल्याला या निमित्ताने सांगेन. या भागाच्या विकासासाठी आपल्याला माहिती आहे, टेंभुर्णी ते भीमानगर ते टाकळी हा रस्ता जवळपास सोळा कोटीचा, त्याच्यावरची सगळी पुलं, पुलाचं बांधकाम आणि डबल रोड आणि दुसरे सोळा कोटी असे बत्तीस कोटी मंजूर झाले. बावीस कोटीचा टनू टाकळीचा पूल झाला. त्यानंतर या भीमानगर नॅशनल हायवे ते आडेगाव ह्या रस्त्याला तीन कोटी आपण मंजूर करून दिले. म्हणजे ह्या भागातल्या रस्त्याचा प्रश्न आपण सगळ्यांनी सोडवलेला आहे. पण काही मंडळींना निवडणुकीच्या अगोदर हा रस्ता होऊ नये म्हणून प्रयत्न केले आणि रस्ता बंद कसा पडेल असा प्रयत्न केला. म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण ह्या तालुक्यामध्ये कधीच नाही. मी मुद्दाम सांगेन, पहारवाल्यांनी आमच्या रांजणी शिराळचा एक रस्ता आणला. मी म्हणलं करा बाबा तुमच्या तुम्ही तुम्ही आणलाय ना करा. म्हणजे अशा पद्धतीचं आमचं राजकारण आहे. आणि हे मंडळी काम कसं अडवता येईल, कसं बंद पडेल, अशा पद्धतीची काही मंडळी या तालुक्यामध्ये काम करतायत. मी आपल्याला या निमित्ताने सांगेन की ह्या मंडळीपासून सावध राहा आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण चांगल्या मतदानाने आम्हाला विजयी करा. अठरा तारीख अठरा तारीख आपली शेवटची सभा टेंभुर्णी येथे आहे आणि ती विजयाची सभा आपल्याला करायची. त्यामुळं कोंढार भागातलं झाडून सगळी मंडळी अठरा तारखेच्या सभेला यावं. दुपारी बारा ते पाच ही आपल्या सभेचं टायमिंग आहे. त्या दृष्टीनं आपण नियोजन करून आपण सर्वांनी त्या सभेसाठी यावं अशी विनंती मी करतो. विठ्ठल सहकारी कारखाना बंद पडण्यासाठी जिल्ह्यातल्या कारखानदारांनी मीटिंग घेतली म्हणून काही सभेमध्ये अभिजित पाटील आपल्या समोरच्या उमेदवारांनी सांगितलं. वास्तविक पाहताना त्यांनी मोहिते पाटलालाच विचारावं की अशी कुठं मीटिंग झाली का, आणि तुझ्या कर्माने तुझा कारखाना बंद पडणार आहे, आम्ही कुणाचं वाईट करायला चिंतत नाही. सातशे आणि आठशे कोटीचं कर्ज घेऊन कुठला कारखाना चालतो असं मला स्वतःला वाटत नाही. या भागातली कुणी ऊसच घालत नाही, त्यामुळे काय त्याचा प्रश्न येत नाही. या भागात सगळा जातो ऊस. बा विठ्ठलराव शिंदे कारखाना, आलेगाव कारखाना आणि बारामती अग्रो ह्या तीन कारखान्याला आपला निरा भीमाला काय जातो. तर अशा पद्धतीनं या भागाच्या विकासासाठी जास्तीत जास्त दर द्यायचा आपण प्रयत्न केलेला आहे. इतरही कारखाने आपल्याबरोबर दर देण्याचा प्रयत्न करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. M I D C Tembhurni Kurduwadi मोडनिंबला केलेली आहे. या ठिकाणी जास्त काय सांगावं अशातला भाग नाही. आज या ठिकाणी आमच्याबरोबर सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत, त्या सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. आणि उद्याच्या वीस तारखेला मतदान आहे, त्यावेळेला आपण सर्वांनी रणजित बबनराव शिंदे दहा नंबरच्या मतपत्रिकेमध्ये त्याला सफरचंद चिन्ह आहे, सफरचंदाच्या पुढचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा एवढी आपल्याला.
काही खोडसाळपणाने खोड केलेली आहे. रणजित भैया शिंदे असं अकरा नंबरला नाव आहे आणि त्याची खूण आहे फणस, ती लंबुळक आहे, आपलं गोल आहे. त्यामुळं थोडं मतपत्रिकेवर ही जसं आपल्या ह्याच्यावर आहे झेंड्यावर तसं काळपट रंगाचं आहे. ही सफरचंद थोडं रंगीत असतं, पण ते सफरचंद आहे ते थोडं काळपट रंगाचं आहे. मी आपल्याला सांगेन की आपल्या आया बहिणीला, म्हाताऱ्या माणसाला, सगळ्या तरुण मंडळीला माझी विनंती आहे की आपण सर्वांनी चिन्ह गटवून घ्या, बरोबर सफरचंदावर शिक्का मारा, कुठल्याही निवडणुकीमध्ये अडचण नाही. पुन्हा एकदा आपल्या सगळ्याला विनंती करतो आणि केलेल्या कामाचा मोबदला भैयाला द्या, पाच वर्षे त्याला कामाची संधी द्या, एवढीच आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.